तिकिटासाठी एकदाही मुंबई, दिल्लीला न जाता उमेदवारी. शाहू महाराजांना लोकसभेचं तिकीट मिळाल्यानंतर संभाजीराजेंची खास पोस्ट. महाविकास आघाडीकडून कोल्हापुरात शाहू महाराजांना लोकसभेसाठी उमेदवारी देण्यात आली. मविआने कोल्हापूरची जागा काँग्रेसला देत शाहू महाराज यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि राजर्षी शाहू महाराजांचे पणतू आणि वारसदार असलेले श्रीमंत शाहू महाराज छत्रपती निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. शाहू महाराजांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांचे पुत्र संभाजीराजे छत्रपती यांनी सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर केली आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी बाबांसाठी खास पोस्ट तयार केली आहे. ट्विटर म्हणजेच एक्स पोस्टमध्ये त्यांनी शाहू महाराजांचं अभिनंदन केले. तिकिटासाठी एकदाही मुंबई, दिल्लीला न जाता शाहू महाराजांना लोकसभेची उमेदवारीचं तिकीट मिळालं. त्यांच्या जनसेवेमुळे त्यांना लोकसभेचं तिकीट मिळाल्याचं संभाजीराजांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.